राज्य शासनाने एक आदेश काढला होता की ज्यामध्ये त्रिभाषा ही सर्व माध्यमामध्ये शिकवली जावी असा आदेश काढला होता, जेणेकरून हिंदीची त्यामध्ये सक्ती करण्यात आली होती. परंतु हा आदेश निघाल्यानंतर मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितले की जर हिंदीची सक्ती केली गेली तर आम्ही खळखट्ट्यात करू. आणि त्यांनी राज्य शासनाला एक विनंती नव्हे तर एक फटकार लावली होती की तुम्ही हिंदीची सक्ती करू शकत नाही. आणि त्यामुळेच अनेक ठिकाणी आंदोलन करण्यात आली, जे आदेश होता त्याची होळी देखील करण्यात आली. राज ठाकरे यांनी सांगितले की सातत्याने मराठीवर होणारा हा जो अन्याय आहे, कदाचित अजून अन्याय करण्यासाठी हिंदीची सक्ती केली जात होती, परंतु राज ठाकरे यांच्या आदेशानंतर सरकार नमलं आणि त्यांनी तो जो आदेश होता तो मागे घेतला. महत्वाची बाब यामध्ये ही आहे की सातत्याने असंच भाजपा सरकार जे केंद्रात आणि महाराष्ट्रात देखील आहे ते सातत्याने मराठीच्या विरोधात का जात आहे हा एक वेगळा प्रश्न आहे. कारण की पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांच्या राज्यामध्ये अर्थात गुजरातमध्ये देखील हिंदीची सक्ती नाही, मग महाराष्ट्र राज्यामध्येच का सक्ती केली जाते हा एक वेगळा प्रश्न आहे. कदाचित मराठीला डावलण्यासाठी हा सगळा प्रकार चालू आहे. त्यामुळेच आक्रमकता निभावल्यानंतर राज्य शासनाने तो आदेश मागे घेतलेला आहे आणि सोबतच अनेक ठिकाणी जे आंदोलन झाली त्या आंदोलनाची देखील सरकारने महती घेतली आणि सरकार नमलं.
सरकार हे सरकारच असं आहे, हे बोलतंय एक आणि करतंय एक. निवडणुकाच्या आधी सुद्धा यांनी अनेक वचनं दिली होती, ती पाळली का? तर नाही पाळली. हे पहिले 1500चे 2500 करणार होते, नंतर यांनी युटर्न केला की आम्ही 2500 बोललोच नव्हतो. तसंच हे आहे, यांनी सांगितलं आम्ही निर्णयाची सक्ती करणार नाही, परंतु पाठीमागून हळूच परिपत्रक पुढे करायचं, शासन निर्णय पुढे करायचा आणि तो लोकांवरती लादायचा, हे सातत्याने या सरकारच्या माध्यमातून होत आहे. पण असं सरकारने केलं नाही पाहिजे आणि असं वारंवार सरकार करत असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना तर त्यासाठी लढतेच, पण या शहरातल्या जनतेने, महाराष्ट्रातल्या जनतेने सुद्धा यासाठी पुढे आलं पाहिजे आणि त्यांनी सुद्धा याचा निषेध केला पाहिजे ना.